नुकतंच काही दिवसापूर्वी इन्फोसिसचे संस्थापक NarayanMurthy यांनी आठवड्याला 70 तास काम करण्याचे आवाहन केलं होतं देशाच्या प्रगतीसाठी. त्यांनी ते देशाच्या प्रगतीसाठी केलं का स्वतःच्या प्रगतीसाठी यावरती वाद चालू असतानाच आता L&Tचे चेअरमन एस.एन. Subrahmanyan यांनी नवीन स्टेटमेंट केलं आहे की प्रत्येकाने आठवड्यातील 90 तास काम केलं पाहिजे. आणि त्यावरती त्यांनी एक्सप्लेनेशन असं दिलं आहे की देशाच्या प्रगतीसाठी तुम्ही आठवड्यातील 90 तास कमीत कमी काम केलं पाहिजे. किती वेळ तुम्ही तुमच्या घरी बायकोसोबत वाद करत बसणार आहात, असं त्यांचं मत होतं. त्यांचं कदाचित त्यांच्या बायकोसोबत पटत नसेल त्यामुळे त्यांनी असं बोलले असतील. ज्यांचं पटतंय त्यांना सुद्धा त्यांनी ऑफिसमध्ये यायची गरज आहे असं त्यांना वाटतं. आठवड्यात 90 तास काम करणे म्हणजे जवळपास प्रत्येक दिवशी 13 तास काम करणे. याचाच अर्थ की सकाळी 8 वाजता जर तुम्ही वर्क चालू केलं तर संध्याकाळी 9 वाजेपर्यंत तुम्हाला जवळपास वर्क करावे लागणार आहे, तेव्हा तुमच्या दिवसातील 13 तास भरतात. आणि हे आठवड्यातील 7ही दिवस म्हणजे रविवारीही. तर या 13 तासामध्ये तुम्ही वॉशरूमला सुद्धा जाऊ नका, <laughs> कारण एवढं करून तुमचे आवर्स तेवढे भरणार नाहीयेत. ही फार दुःखद गोष्ट आहे की L&Tच्या चेअरमन असणाऱ्या सुब्रमण्यम स्वामी यांनाही असं वाटतं. कुटुंबाकडे आणि फॅमिलीकडे वेळ देण्यासाठी वेळ देऊ नका. त्यांना असं वाटतं की किती वेळ तुम्ही तुमच्या बायकोकडे बघत बसणार आहे किंवा त्यांना घुरत बसणार आहे. तुमच्या घरात भांडणं होत असतील तर तुम्ही ऑफिसमध्ये या आणि इथे आमचं काम करा, जेणेकरून तुमच्या घरातील भांडणं कमी होतील, असं त्यांच्या बोलण्यातील काही अर्थ असा होता. तर एवढं करून कंपनी तुम्हाला पेमेंटच्या बाबतीत काही देणार नाही. ते एक तुटपुंच्या पगारीवरती तुम्हाला तसंच ठेवतील. मात्र स्वतःच्या पगारी जवळपास 40-50% वार्षिक वाढ घेतात. यांना असं वाटत नाही का की जर मी आत्ता जवळपास 40-50 करोड कमवले आहेत, माझं इथून पुढचं जीवन मी सुखकर जगू शकतो, आता मला काही कमवायची गरज नाही, माझी सगळी संपत्ती मी माझ्या देशासाठी स्वाधीन करून बसेन. तर अशा काही गोष्टी आहेत. तर तुम्ही असल्या मॅनेजमेंटच्या लोकांकडे काही लक्ष देत बसू नका आणि देशहिताच्या नावाखाली ते तुम्हाला असंच गंडवत राहतील.